नमस्कार. बघा, अवकाळी पावसानं कसा धिंगाणा करून ठेवला आहे. तर अवकाळी पावसाची गरज नाही या दिवसात पावसाची, तरी पण येतोय. वातावरणात बदल झाला तर सगळंच बदलतंय म्हटल्यावर निसर्ग तोड बदलणारच. आपण वृक्षतोड पण जास्त करतोय, त्यामुळे पण निसर्गाचा कोप तर होणारच, हे विधिलिखित. तर नमस्कार सर्वांचं, सर स्वागत आपल्या A J goat फा farm and agro या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं. तर बघा, आपल्या मिरचीत आज हे अवकाळी पावसानं खूप धिंगाणा करून ठेवला आहे. तर अचानकच म्हणजे सकाळचं धरून गरमट होतं आज आणि मिरचीत अक्षरशः मि मिरचीत पाणी तुंबलेलं आहे. तर आता पाणी काढून दिलेलं आहे मिरचीतून बाहेर, तर बघू शकता. आणि अजून एक सांगायचं झालं म्हणजे कोणी जे नवीन असाल त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि शेळीपालनाचे शेतीविषयक असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला बघायला भेटतील आणि योग्य ती माहिती भेटेल, जी खरी आहे रिअल माहिती तीच आपल्या चॅनलवर भेटणार. कोणत्याही कुठलचं फेकाफेकी किंवा खोटी किंवा <clears throat> मोठेपणा असलं काही राहत नाही आपल्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास कोणाला शेअर पण करू शकता आणि लाईक पण करा, जेणेकरून दुसऱ्याला पण तो व्हिडिओ जाईल. तर मित्रांनो बघा, अवकाळी पावसानं आंब्यांचं पण खूप नुकसान झालेलं आहे. बघा आंब्याचं झाड आणि आंबे पण खूप पडलेले. तर थांबा, तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यात नुकसान करून ठेवले पाण्यानं. तर मिरचीला पाणी भरण्याचं काही काम नाही, पण मग तरी पण बघा, अवकाळी पावसात म्हणजे फायदा काही एवढा नसतो, पण मग नुकसान खूप राहतं. या आता या दिवसात आंबे राहतात, मिरची लागवड असते, तर त्यामुळं खूप नुकसान होऊन जातं. बघा आता इथून पाणी काढून दिलेले, अक्षरशः पाय फसतायत जमिनीत. तर मिरचीला काही परिणाम होणार नाही, पण मग शेवटी ह्या वातावरणात थंड गरम झालं की मिरची खराब होते शक्यतो. तर बघा आता पूर्ण आंबे पण आंब्याचं पण नुकसान झालं आहे. तरी एवढे पाहिजे तेवढे आता पाण्यात काही आंबे पडलेले असतील ते सापडणार नाही आपल्याला. आता मिरचीबरोबर या आंब्या झाडाबरोबर शेळ्यांचं पण थोडं आपण ज्या फिरिस्ती शेळीपालन असतं त्यांचं पण आता सोडण्याचं काही राहिलेलं नाही आहे, कारण पूर्ण पाणी ओलं झालेलं आहे आणि झाडावर ते काही एवढं हे होत नाही, आता माताळ झालेलं असतं. खाली ते पालापाचोळा ज्या शेळ्या खातात ते पण सगळं माताळ झालेले, त्यामुळे शेळ्या पण सोडायचं काम नाही. ते एक मोठा फटका बसतो शेळीपालकांना. तर चला अजून आमच्या नाल्याला सुद्धा पाणी गेलेले, चला ते बघू. बघा गट्टा पूर्ण भरलेला आहे आता, एवढा पाऊस पडला हा, कारण अख्ख्या पावसाळ्यात दोन महिने हा गट्टा भरत नाही, जून जुलै जुलैपर्यंत हा गट्टा भरत नसतो, पण आज एका पावसात हा गट्टा पूर्ण भरलेला आहे. आणि या पावसाचा आता एक फायदा पण आहे आणि नुकसान पण आहे. फायदा असा की आता या पाण्यामुळे विहिरीला पाणी येतील आणि पाण्याचा प्रश्न कुठेतरी मिटेल. पण दुसरा खूप मोठा नुकसान म्हणजे पेरणीत पाऊस लेट होऊ शकतो, कारण आता रोहिणी नक्षत्रात पाऊस पडतोय म्हटल्यावर मृग नक्षत्र हे पेरणीचं नक्षत्र असतं. या या नक्षत्रात पूर्ण पेरणी चालू असते आणि शेतीची कामं चालू असतात. पण मग आता जर या नक्षत्रात तो पाऊस पडला तर पुढचं पेरणी लेट होईल आणि सगळं लेट होत चालतं. पण उत्पन्नाचावर परिणाम होतो, उत्पन्न घटतं. परत पावसाच्या म्हणजे असं दुष्काळ पडल्यासारखं होऊन जातं, पाणी राहत नसतं. त्यामुळं हा खूप मोठं नुकसान आहे या पावसाचं. कारण आता हा पाऊस नको, पण मग आता निसर्गाचा कोप येतोय म्हटल्यावर आपल्याला घ्यावंच लागणार आहे की नाही. तर असं गट्ट भरलेला आहे. हा एकच फायदा आहे की विहिरीला पाणी येतील आणि आपल्या आता शेळ्यात सोडायचं कामच नाही राहिलं, कारण आपल्या शेळ्या याच्यात चरायच्या बिंदास, मोकळ्या चरायच्या हिरवं होतं, गवत काडी कचरा शेळ्या खातात. पण मग आता सोडायचं काम नाही. आता हा गट्टा पेरणीपर्यंत आटत नाही, घटत नाही आणि बाकाड्या चारायचं काम नाही. हा एक नुकसान झालं आता शेळीपालका म्हणजे आप माझं शेळ्या सोडायचं काम नाही आता याच्यात, कारण हिरवं बाकीचं होईल हिरवं, पण मग ते पण लवकर होणार नाही. तोपर्यंत पेरणी लागत येते, शेतीचे वा कामं तयार होतात. त्यामुळे आता आपल्या शेळ्या आता सुक्या चाऱ्यावरच असणार. कंटिन्यू सुका चारा आपण स्टोअर करून ठेवलेला आहे. तर यासाठीच म्हणतोय की शेळीपालनात सुका चारा खूप महत्त्वाचा असतो, आपण प्रत्येक व्हिडिओत सांगतो. तर बघा अशा प्रकारे आमच्याकडे पाऊस पडला आहे आज. खूप नुकसान तर खूप झाले, पण मग आता त्याला विलाज नाही. शेतकरी म्हटल्यावर सगळं सहन करावंच लागतं, सगळ्या गोष्टीचा सामना करावाच लागणार. तो शेळीपालक शेतकरी एकच, जो शेतकरी आहे त्याच्याकडे शेळ्या असतातच आणि ज्याच्याकडे शेळ्या आहे तो शेतकरी असतो, काही विशेष नसतो. तर बघा चला. आणि इकडे बघा आपल्या विहिरीत नाल्याचं बोरं पाणी आलेलं आहे. कारण आम्ही काय केलं आहे, तो जो पाईप दिसतोय तो तो नाल्यात टाकलेला एक तीनची छेडी, तीनचा पाईप. कारण पावसाळ्यात जर विहीर गज भरली, वावरं चिबडले समजा, तर त्यासाठी पाणी काढण्यासाठी पण त्याला झाकण लावल्याचं लक्ष राहिलं नाही. आणि असं वाटत पण नव्हतं आज पाऊस येईल म्हणून, पण मग अचानक अवकाळी पाऊस झाला आणि ते नाल्याचं पाणी सगळं विहिरीत आलं आणि पूर्ण पाणी खराब झालं. तर असं नुकसान होते बघा या पाण्यानं. या पाण्याची आवश्यकता नाही तरी पण नुकसान होतेच, त्याला आता काही विलाज नसतो. तर मित्रांनो अशा प्रकारे पाऊस झालेला आहे आमच्याकडं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटू आपण परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद.